नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
मंडळी काय झालं माहिती, Aarvish माझा काल खेळता खेळता पडला आणि त्याला इथे थोडं लागलेलं आहे, म्हणजे जे दात असतात ना ते होटामध्ये इथे घुसलेत आणि थोडं रक्त आलंय. मी नव्हते घरी, विशाल होते घरी. मी आले त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं. पण रात्रभर त्याच्यामुळे त्याला थोडासा ताप पण आला होता. विशाल बोलतो त्याचा पाय स्लिप झाला आणि सोफा जो होता सोफ्यावरती असा म्हणजे दणका बसतो ना असा खाली पडल्यानंतर, ते झालं म्हणून दात होटामध्ये घुसले आणि सूज आली आहे.
आणि थोडीशी सूज आली त्याला.
मंडळी सेकंड टाइम आहे Aarvish असं पडायचा, म्हणजे रक्त येऊपर्यंत. एकदा तो या भिंतीच्या कोपऱ्याला पडला होता गेल्याच वर्षी ना विशाल, सेम याच महिन्यात, सेम याच महिन्यात पडला होता.
हम्म. सेम याच महिन्यात.
आणि आता पण तो तसंच झालंय, इथेच पडला. नाही तो डिसेंबर याच्यामध्ये मार्गशीर्षमध्ये पडला होता त्यावेळेला, ज्या वेळेला त्याला इथे लागलं होतं तेव्हा.
हम्म.
तर मग आता पण पडला तर रक्त आलं. मी नव्हते घरामध्ये, विशाल खूप घाबरले होते आणि मी आले तर मग रडायलाच लागले डायरेक्ट. बोलतात की आरती Aarvishला खूप लागलं आणि मग मला खूप घाबरलो. म्हटलं ठीक आहे चला, म्हटलं आपण बघू, म्हटलं जर नाही बरं वाटलं तर डॉक्टरकडे घेऊन जाऊ, दाखवूया डॉक्टरला. पण ठीक आहे, रात्री थोडं झोपला नाही, थोडं रात्रीचं जागरणच झालंय, रडरड चालूच आहे. पण मग ठीक आहे चला मंडळी, आता ही गोष्ट तर आई वडील म्हणून त्यांना बोले रडू नका, आई वडील म्हणून स्ट्रॉंग व्हावंच लागतं आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये. आपण जर कमजोर पडलं तर मग लेकरू कुणाकडे बघणार?
मग ठीक आहे, म्हणजे कसं आता लहान मुलाला आपल्या लेकराला लागतं तर थोडंसं आपल्याला आतमध्ये काय असं टोचतंच की आपल्या लेकराला लागले, त्याचं रडणं नाही बघवत आपल्याला, त्याला रक्त आलं ते रक्त नाही बघवत आपल्याला.
त्याला आम्ही एकतर खूप जास्त जपतो.
तर खूप त्रास झाला मला. पण याच्या पुढं म्हणजे फक्त मी त्याच्याकडे त्याच्यापासून दोन मिनिटासाठी फक्त लांब गेलो मी.
आणि माझा कॉल आला होता, माझा कॉल आला, घरामध्ये नेटवर्क नव्हतं येत म्हणून विशाल खिडकीमध्ये गेले की बोल आरती म्हणून, तोपर्यंत हा इकडे पडला.
हां. हम्म.
आणि मला माहिती पण नाही, मी ऑफिसच्या कामामध्ये होते ना, मी बसमध्ये बस पकडत होती, मला बस नव्हती मिळत असं, तर मला माहितीच नाही.
बस होतं.
आणि इकडे हा पडला वगैरे, मला घरी आल्यावर यांनी सांगितलं की आरती असं असं आहे. मला खूप भीती वाटली, पण मग जेव्हा माझ्या डोळ्याने बघितलं तेव्हा मग म्हटलं ठीक आहे चालेल ओके असं.
हम्म. थोडंसं मारता बस.
पण मग ठीक आहे मंडळी, आज एक गोष्ट शेअर करायची तुमच्यासोबत, ती म्हणजे आलेला आहे आपला
सण, सगळ्यात मोठा सण.
आज आहे वासुबरस आणि दिवाळीची सुरुवात. आणि मंडळी माझी काहीच तयारी नाही झालेली.
आणि तुम्हाला सर्वांना वासुबरसच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा दिवाळीच्या पण तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपली तयारी काय चालली ते सांगा जरा तुम्हीच.
तयारी तर अजून काहीच झाली नाही, काही सुरुवात सुद्धा झाली नाही.
काहीच नाहीये, काहीच नाही मंडळी, सुरुवात सुद्धा नाही अजून. म्हणजे साफसफाई नाहीये घरातली, किराणा नाही भरला मी दिवाळीचा, आज वासुबरस आहे, मी दिव दिवाळीची साफसफाई नाही, किराणा नाही भरलेला, काही नाही, काही नाही केलेलं. त्याचं कारण असं आहे, कारण मला ना धावपळ, मग विशाल बोलला अजिबात धावपळ करू नको, परत आजारी जर पडली तर ऐन दिवाळीला आजारी होशील, त्यामुळे बिलकुल धावपळ करायची नाही मला, असं विशालनी क्लिअरली सांगितलं. म्हटलं ठीक आहे चालेल. आणि आता सॅटर्डे संडे आहे उद्या. माझी नोजपिन पडली विशाल कुठेतरी, I don't know. मी आता व्हिडिओ शूट करते तेव्हा मला कळालं की माझी नोजपिन नाही आहे, ती कुठे पडली आहे ते माहिती नाही, पण माझी नोजपिन पडलेली आहे. तर मी बघेल घरामध्ये कुठे पडली आहे, शोधते, काय माहिती आता सापडते का नाही. ठीक आहे मंडळी, आता व्हिडिओ करता करता माझ्या लक्षात आलं की नोजपिन नाही आहे म्हणून. एनिवे बघते मी घरात कुठे आहे ती. आणि अजून हे बोलणार बोलणार होती तुम्हाला की हां अजून एक गोष्ट म्हणजे की मला कसं सॅटर्डे संडे आहे उद्या, तर मग ती सुरुवात होईल माझी होईल, म्हणजे उद्या मी घर साफ वगैरे करून घेईल आणि परवा लगेच फराळाचं बनवेल. माझ्याकडं म्हणजे लक्ष्मीपूजनपर्यंत माझ्या सगळ्या गोष्टी होऊन जातील. काय नाही, मला एक एक दिवसच लागतो. किराणा खाली लिस्ट दिले की काका लगेच किराणा आणून देतील, त्याचा मला काही प्रॉब्लेम नाही, पण मी करून घेईल सगळ्या गोष्टी. आणि हो, माझ्या ऑफिसला आहेत पाच दिवस सुट्ट्या, त्यामुळे मग मी आरामात आहे. म्हटलं ठीक आहे, एवढी दगदग करण्यापेक्षा, धावपळ करण्यापेक्षा निवांत सगळ्या गोष्टी करते. धावपळ करण्यात म्हटलं काहीच अर्थ नाही आहे, कारण पुढे पाच दिवस आहेत आपल्याकडे सगळ्या गोष्टी पॉसिबल करण्यासाठी. भाऊबीजला पण सुट्टी आहे, लक्ष्मीपूजनची तर आहेच, मध्ये पण एक दोन सुट्ट्या आहेत. अशा सगळ्या गोष्टींच्या सुट्ट्या मला मिळा मिळालेल्या आहेत. पाच सुट्ट्या कोणत्याच ऑफिसला देत नाही, पण आमच्या ऑफिसमध्ये पाच सुट्ट्या दिल्यात, नाही तर ऑलमोस्ट दोनच दिवस सुट्ट्या असतात प्रायव्हेटवाल्यांना, आणि त्या दोनच दिवस सुट्ट्या मिळतात, पण आमच्या ऑफिसला पाच दिवस सुट्ट्या मिळालेल्या आहेत असं. तर इडली चटणीचा नाश्ता बनवला, ते पण एक छोटी क्लिप शूट केलेली आहे, ती तुम्हाला दाखवेल. दुपारचा स्वयंपाक मी बनवून ठेवलेला आहे वरण भाताचा, आणि आता मला निघायचं आहे ऑफिसला. पण ऑफिसला जाण्याच्या आधी आम्ही तुम्हाला दोघां दोघं एक गोष्ट क्लिअर करणार. ॲक्च्युली थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की मी कोणत्या विषयावरती बोलणार आहे, पण मस्त मजा येते, आनंद झाला आहे त्या गोष्टीचा. आणि ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या जातात. आणि हा या गोष्टी मी आवर्जून शेअर करते की म्हणजे सगळ्यांना आनंद होतो या सगळ्या गोष्टींचा, आणि छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मला त्या गोष्टीचा आनंद झाला, ते विशाल आणि मी तुम्हाला आता शेअर करते. चला तर मंडळी तर मंडळी थंबनेलवरून तुमच्या लक्षातच आलं असेल की आम्हाला आलेला आहे दिवाळीचा बोनस.
बोनस.
तर मंडळी तुम्हाला तर माहिती आहे गव्हर्नमेंटवाले जे एम्प्लॉईज असतात त्यांना एक दसरा झाला का लगेच येतो. काही लोकांना दसऱ्यामध्येच बोनस पण येतो, काही लोकांना दसरा झाल्यानंतर बोनस अकाउंटमध्ये येतो असं. तर आणि तो जो क्षण असतो तो आनंदाचा असतो, कारण आपण वर्षभर जिथे काम करतो, मेहनत करतो आणि ते आपल्याला म्हणजे बोनस देतात तेव्हा खूप भारी वाटतं ना विशाल, खूप आनंद होतो.
खूप छान वाटतं.
ॲक्च्युली या आजचं कसं आहे माहिती आहे का, या गोष्टीची मी अपेक्षा पण नव्हती केली, कारण हार्डली मला तीन ते चार महिने झालेत लागून कामाला, पण मला नव्हतं वाटलं की मला बोनस येईल म्हणून. मला वाटलं तर फक्त स्वीट्स वगैरे असंच असेल किंवा गिफ्ट असेल ऑफिसमधनं.
हम्म.
तर मग म्हटलं ठीक आहे चालेल. तर काही ऑफिसमध्ये कसं असतं माहिती आहे का की काही लोकांना full one one month salary देतात, म्हणजे गव्हर्नमेंटवाल्यांची तर बेधाल मजा असते दिवाळीमध्ये, त्यांना बोनस खूप येतो ना विशाल, है ना, डबल त्यांचं बोनस असतो गव्हर्नमेंटवाल्यांना बोनस असतो.
नाही, जेवढा पगार आहे तेवढा बोनस त्यांना.
आणि काही प्रायव्हेट कंपनी असतात, म्हणजे मी ज्या पहिले डोंबिवलीमध्ये ज्या कंपनीमध्ये जॉब केलेला आहे विशाल, तिथे एक महिन्याची सॅलरी पूर्ण ते लोक बोनसमध्ये द्यायचे. पण काही ठिकाणी ट्वेंटी पर्सेंट असतो, सॅलरीचे ट्वेंटी पर्सेंट बोनस असतो, काही ठिकाणी फिफ्टी पर्सेंट बोनस असतो, काही पर्सेंट पूर्ण म्हणजे हंड्रेड पर्सेंट बोनस असतो असं. तर मग तेच मला तर अपेक्षा नव्हती. काही कंपन्यांमध्ये असं पण असतं, फक्त एक काय बोलतात सोनपापडीचा डब्बा देतात, झालं, स्वीट्स देतात आणि विषय संपवतात असं असतं.
म्हणजे हाय काहीतरी स्वीट्स वगैरे पण दे.
पण काही कंपन्या असतात तिकडनं खूप छान छान असे गिफ्ट्स असतात, रोजचे वेगवेगळे गिफ्ट्स सोबत जे मोठे सर्स वगैरे आहेत, म्हणजे ऑफिसमध्ये जे मोठे बॉस असतात ते लोक जेव्हा भेटायला येतात तेव्हा कॅश पण देतात ना विशाल, मिठाईच्या बॉक्ससोबत. असं म्हणजे खूप दिवाळीमध्ये एम्प्लॉईजची मजा असते आणि खरं तर सुट्ट्या असतात, त्या गोष्टीचा एक आनंद वेगळा असतो. तर आमच्या ऑफिसमध्ये पण दोन दिवस झाले सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. सॅटर्डेला त्यांनी दिवाळी सेलि दिवाळी सेलिब्रेशन म्हणजे उद्याच दिवाळी सेलिब्रेशन ठेवलेलं आहे. तर मग तेव्हा छान तयारी करून ऑफिसला जायचं आहे असं. आणि खूप मला खरंच एक नशीब आहे की मला ऑफिस खूप चांगलं मिळालं आहे ना विशाल.
हम्म.
प्रत्येक गोष्ट ते लोक समजून घेतात, प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट समजून घेतात. असं नाही की मॅरिड मीच आहे, दुसऱ्या पण मुली आहेत, बट म्हणजे एवढं समजून घेतात ना. मॅडम आहेत आमच्या तिथे, त्या मॅडम एवढं समजून ठीक आहे तिच्या मागे कोणी नाही आहे, तिचे मिस्टर नाईट करतात आणि ती डे करते आणि ते मुलाला सांभाळतात, त्यांचा संसार त्यांनी उभा केलेला आहे. त्या मॅडमला त्या गोष्टीचा खूप जास्त आवडते त्या गोष्टी त्या मॅडमला, आणि म्हणून त्या मॅडम मला एवढा सपोर्ट करतात. Thank you so much. नाव वगैरे मी ते सांगणार नाही ना, ऑफिसच्या गोष्टी मला खरं तर डिक्लेअर करायचं आहे, परमिशन नाही आहे वरतून. त्यांना माहिती आहे की मी व्लॉगर आहे, पण मला परमिशन नाही आहे हा ना विशाल या सगळ्या गोष्टी.
हम्म,
तर असं आहे. तर मग चला बोनस किती आला ते सांगते तुम्हाला. तर मला जो बोनस आलेला आहे तो सॅलरीच्या फिफ्टी पर्सेंट आलेला आहे. आता अमाऊंट नको ना, हां, सॅलरीच्या फिफ्टी पर्सेंट मला हा बोनस आलेला आहे. आणि मला जेव्हा बोनस आला तेव्हा मी खूप हॅपी झाले. प्लस मला गिफ्ट पण मिळालेलं आहे आणि मला स्वीट्स पण मिळाले आहेत असं. तर विशालच्या कंपनीचं सांगतील त्यांचं काय आहे ते.
आता तुम्हाला तर माहिती आहे की मी यू एस प्रोसेससाठी काम करतो, तर तिकडं तर अजून माझा म्हणजे बोनस वगैरे भेटतो भेटत का नाही ना माहीत नाही मला, कारण की मी नवीन न्यू जॉईनिंग झालो आहे तिकडे.
हो,
आणि जसं काय ते जुने जे लोक आहेत तिकडे जे दोन दोन वर्षापासून एक एक वर्षापासून काम करतायत, की ते बोलले की ते आम्हाला मागच्या वेळेस जे बोनस होतं ते आम्हाला वन थाउजंड रुपीज कॅश दिलेले, त्यासोबत आमचा स्वीट स्वीटचा जो बॉक्स असतो तो दिलेला. पण आता माहीत नाही मला यावर्षी ते लोक काय देणार आहेत, अजून काहीच कल्पना नाही आहे मला. तर हां हां आणि आणि जास्त करून सुट्टी पण नसते.
हा तुमची युएसए प्रोसेस आहे ना, तिकडे तर दिवाळी सेलिब्रेशन असतं त्या कंपन्यांमध्ये. हो,
पण बघूया कसं आता कसं कसं होतं काय होतं ते तुमचं.
पण तुम्ही दिवाळीला घरी थांबणार आहात?
हां, मी तर दिवाळीला घरी था घरी थांबावंच लागेल.
हा, त्यांना त्यांच्या मॅनेजरांनी सांगितलंय की दिवाळीला मी घरी थांबेल म्हणून, कारण आमचा सगळ्यात मोठा सण आहे आणि त्यांनाही माहितीच आहे. ॲक्च्युली ते जरी वर्क करत असेल पण ते आपल्या म्हणजे कंपनी जरी तिकडची असली पण माणसं आपली आहेत काम करणारी, त्यामुळे आपल्या माणसांना आपले सणसूद या सगळ्या गोष्टी माहिती असतात. त्यामुळे त्यांचे मॅनेजर काही तुम्हाला गिफ्ट वगैरे तर देतील हंड्रेड पर्सेंट, मला पण माहिती या गोष्टी प्रत्येक कंपन्यांमध्ये असतं तसं. तर मंडळी चला तुम्हाला दुपारचा स्वयंपाक केलाय तो दाखवते.
इकडे बनवलेली आहे डाळ आणि आता मॉर्निंग ब्रेकफास्टची तयारी चालू आहे. इकडे चटणी बनवली आहे, तुम्ही बघू शकता, शे खोबऱ्याची, हिरवी मिरची आणि एक दोन लसणाच्या पाकळ्या अशी ही चटणी बनवलेली आहे. तर इकडे डोसे बनवते आणि त्याचंच चालू आहे.
काय काय आहे?
इकडे गरम गरम डोसे बनवते आहे आणि इकडे डाळ होते, डाळ कुकरमध्ये शिजलीच नाही काय माहिती का, मग पुन्हा ठेवली आहे तिला असं. आणि इकडे आहेत आरू आणि वीरू, आरविश, वीरू नाहीये, <laughs> विशाल आणि आरविश. हाय करा अरे बाबू, हाय करा. एक बॉईल करून ठेवलेले आहे. इथे मी हा ना भात लावलेला आहे, इकडे वरण बनवलेलं आहे आणि चटणीचा नाश्ता बनवला होता तोच मी आता टिफिनमध्ये पण घेऊन जाणार आहे असं. आणि मला माझी झाली आहे गोळी खायची वेळ, मी आता गोळी खाते आणि लगेच ऑफिसला निघते. चला मंडळी, दाखवते तुम्हाला पण.